बहारो फूल बरसाओ मेरा महबू आया है मेरा महबू आया हैरू फूल बरसाओ मेरा महबूब आया है मेरा महबू आया है हवाग गाओ महबूब आया है मेरा महबूब आया है इन गोरे हाथों में उतर घटाता जल लगा इन प्यारी आंखों सितारों मांग भर जाओ मेरा महबूब आया है मेरा

आणि तिला मटन पचलं नाही या मटन मच्छी पाई, कर्ज झालं वत डोई हावशे अग ये हवसे उठणं ग कायला टेन्शन एवढं घेतलं कर्ज मीच फेरणार होतो ना ग हवसे पैसे द्यानं काढणार होतो ना ग ला सान्या न मडवना लाग हवसे नवे डागिन घडवणार होतो नाग हवसे ए बाबार बस गब्बा आता शांत हो शांत हो हे रडू नकस आता दुसरी बायको करशील ना तिला करकी डागिन आव दुसरी केली म्हणून तरी ही मेली गेली माझी सखी बायको गेली दादा गीली माझी सखी बायको गेली या बायानो धावा आणि तिच्या डोक्याला शॅम्पू लावा गार पाण्यान आंघोळ घाला लई गारमासी दिला अग हौशे, बोलला काहीतरी काय पाहिजे ते बोलला ग तुला पावडर लाली अनु का ग आवसे वाली आणू का ग साडी हौसे अनुकाग अनु का हौसे भाऊ अरे किती रोड बायकोसाठी अरे तुझी हाऊस आहे ना आणखी गाडी अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी गेली दादा गेली माझी सखी बायको गेली च गेली का बरं मला वाटत नाही कर अग नाही भरवसा तुझ्यावर बरं किती रोड उमी मड्या बोलछे हे आवछे तू तू नको बरं का मला ले त्या वाटते बर घट्ट नरची नाही तर आवगाव ना उघड्या तोड्या न पगिया माझ्या घड तिला पाहून माझं आज या करू मी ती धडधड हे बाबा घाबरायचं नाही हा अरे अरे मेलेली माणसं कधी उठत्यात होय येडा कुठला अरे हे इचर डोसक्यात काढ आणि धीर धर बाबा धीर दिर्दर। धर धीर धरू मी कुठवर येळ बघा लई झाली अव गेली माझी सख्खी बायको गेली दादा गेली माझी सख्खी बायको गेली Aușe s-apnă, vieu' nă foc, Animala-mi iau' ce dau' nă मला जुर्णीला लावू नको आणि त भटकत राहू नको हावसे डायरेक्ट वर्गात जाय गावे इथं कोण तुला भेटणार नाही ग हावसे तुझ्या माग कोण येणार नाही ग हावसे आईची शपथ खोट बोलणार नाही ग हावसे तुझ्या साड्या सवतीला देणार नाही दादा ये दादा आता बस झालं लय झालं बघ अरे सारे लोक खोळ आंबल्यात पोटात आग पडली बघ चहा नाही का नाश्ता नाही अरे असं काय करतो येड्यावानी चल उचलू दे बर का आम्हाला तिरडी अह उचला ना लवकर कुली मनाई केली आणि गेली, गेली माझी सख्खी बायको गेली दादा गेली माझी सख्खी बायको गेली बायको गेली म्हणून जाय बरे তিনি <laughs> বলতে